या पोलपासून पंचेचाळीस फूट इकडे आणि ही सगळी जमीन आहे. साईडला घर आहेत. हा पुढे कॅनल आहे. हा समोरचा भाग व्हिडिओमध्ये जेवढी दिसते तेवढी सगळी आपली जमीन आहे, तुम्ही घेताय तेवढी. हा कॅनल, कॅनलची रुंदी जवळपास एवढी आहे पाणी पास होण्यासाठी, म्हणजे जास्त इथे पाणी काय भरत नाही, कॅनलमधून पाणी डायरेक्ट पास होतं. आणि कॅनलच्या पाठी म्हणजे मी जिथे उभा आहे इथून परत दोनशे मीटर पाठीमागे जागा सगळी गेलेली आहे. दोनशे फूट, दोनशे मीटर नाही सॉरी, टोटल रस्त्यापासून एकशे वीस मीटर लांब आहे आणि पंचेचाळीस फूट रुंदी आहे. तर ही सगळी जमीन आहे. ओके, ह्याच्यामध्ये कातळ वगैरे काहीच नाही आहे. हे जे समोरचं घर आहे हे कॅनलच्या पुढे बांधलेलं आहे आणि कॅनलच्या पाठी रो हाऊस केलेलं आहे. ही सगळी जमीन आहे. हा फ्रंटेज जेवढी दिसते व्हिडिओमध्ये समोर ती सगळी जमीन आहे आपली.